अरे बापरे, चक्क पत्रकारानेच मस्जिदमध्ये लावला जय श्रीरामचा नारा, मग वंदे मातरमवर काय मिळालं उत्तर? तर ऐतिहासिक राष्ट्रीय एकता मस्जिद परिचय सद्भावना संमेलन सोहळा कसा पडला पार, बघा सविस्तर न्यूज एन एम पी वर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर प्रेक्षकांनो, मी शौकत पठाण. आज आपण संगमनेर शहरातच नव्हे तर या अहिल्यानगर जिल्ह्यात सर्व भारतीयांसाठी ऐतिहासिक असा आगळा वेगळा राष्ट्रीय एकता मस्जिद परिचय सद्भावना मेळावा सोहळा पार पडलेला आहे. आज आपण न्यूज एन एम पीच्या माध्यमातून बघणार आहोत या राष्ट्रीय मस्जिद परिचय सद्भावना सोहळ्यामध्ये विशेष म्हणजे आपल्या संगमनेर तालुक्यातील विविध जाती धर्माचे भारतीय बंधू आवर्जून उपस्थित होते. या राष्ट्रीय मस्जिद परिचय मेळाव्यामध्ये विशेषतः मुस्लिम बांधवांच्या होणाऱ्या पाच टाईमच्या अजानाबाबत, पाच टाईम नमाज पडतायत त्याबाबत, मस्जिदमध्ये प्रत्येक भागात कुठे काय ठेवले जाते, कुणाचे काय स्थान असते आणि ते देखील अरबी उर्दू भाषेचे रूपांतर शुद्ध मराठी भाषेत करून आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मुस्लिम बांधव किंवा मुस्लिम कम्युनिटीचे, मुस्लिम समाजाचे लोक हे श्रीराम, वंदे मातरम या शब्दांना किंवा या शब्दातील या नावातील व्यक्तींना काय आणि किती महत्त्व देतात, अशा एक ना अनेक प्रश्नांची उत्तरे देखील या ठिकाणी मुस्लिम बांधवांकडून भारतीय विविध जाती जमातीच्या असलेल्या नागरिकांनी ऐकलेली उत्तरे ही किती धक्कादायक आहे या आजच्या राष्ट्रीय एकात्मता मस्जिद परिचय सद्भावना संमेलन सोहळ्यात उघडपणे दिसून आलेली आहे. आणि एक मोठा खुलासा देखील या मस्जिद परिचय मेळाव्यातून झालेला आहे. विशेष म्हणजे हा कार्यक्रम पार पाडण्या अगोदर मस्जिद परिचय मेळावा याचा काही लोकांनी वेगळा प्रचार देखील केला होता. तो प्रचार असा होता की मस्जिद परिचय मेळाव्यामध्ये धर्म परिवर्तन केलं जाईल, मुस्लिम सोडून इतर समाज बांधवांची माते भडकवली जाईल, त्यांना वेगळ्या दिशेत नेण्याचा प्रयत्न केला जाईल, हा कार्यक्रम होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनाने देखील मज्जाव केला होता. मात्र हा कार्यक्रम पार पडलेला आहे आणि तो कितपत यशस्वी झाला बघूया न्यूज एन एम पीच्या माध्यमातून. कॅमेरामॅन शौकत पठाणसह आदेश वाकळे, संगमनेर.
प्रेक्षकांनो नमस्कार, मी आदेश वाकळे. काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावरती मस्जिद परिचय या नावाने एक अ, परिचयपत्र कार्यक्रमाची पत्रिका फिरत होती. आज तो कार्यक्रम संपन्न झालेला आहे. एका मस्जिदीमध्ये आहे, संगमनेरमधील ही मस्जिद आहे आणि अ, मोठे आपल्या सगळ्या सर्वधर्मीय या ठिकाणी आले आणि नक्की मस्जिद म्हणजे काय, तिथे नक्की काय घडामोडी चालतात, तिथे अ, पूजा अर्चना नक्की कशी होते, त्या संदर्भात सगळी माहिती घेतली गेली. मात्र या मस्जिद परिचय जी कार्यक्रम पत्रिका होती ती काही वादात देखील आपल्याला अ, निघाल्याचं पाहायला मिळालं. त्यावरून सोशल मीडियावरती अ, तिच्यावरती टीका देखील झाली. मात्र याची सखोल माहिती घेण्यासाठी आपल्या आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्याबरोबर I love you संगमनेरचं जे पेज आहे, जो आपला कट्टा आहे, ते सर आपल्या बरोबर आहेत. सर, काय वाटलं बरं आज मस्जिद इथे होती तुम्हाला?
मला माझं नाव संजय क्षत्रिय, मी सौशेरी एक संगमनेरी या ग्रुपचा ॲडमिन आहे आणि माझ्या ग्रुपमध्ये सर्व धर्म, सर्व विचारांचे लोक आहेत, प्रशासनातले लोक आहेत, अधिकारी लोक आहेत, निर्णय व्यवस्थेतील लोक आहेत. तर माझा उद्देश एक समाजासाठी ज्या ज्या काही समस्या आहेत त्याचं पालन करणं किंवा त्याचं निराकरण करणं हा उद्देश असतो. आज या ठिकाणी मला आमच्या मित्रांनी आणि यांनी या कार्यक्रमाला बोलवलं. मुस्लिम धर्माबद्दल काही जे गैरसमज आहे त्याच्याबद्दल मी सर्वांना मुद्दामून इथं विचारलं. काही प्रश्न त्यांना टोचले असतील, पण टोचलेले प्रश्नच महत्त्वाचे असतात, कारण ते समाजामध्ये लोकांना त्याबद्दल जो गैरसमज आहे तो दूर झाला पाहिजे. मला तर काही नाही, पण तरी मी त्यांना मुद्दामून विचारलं तर त्यांना माझा उद्देश हेच आहे, मुस्लिम जी लोक तुम्ही पाच पाच वेळेस तुम्ही नमाजाला बोलवतात, जर तुम्ही पाच वेळेस नमाजाला बोलवतात त्यांना तिथं काय शिकवून देतात हा मला त्यांना प्रश्न आहे. जो लोकांना अं, ज्याला मस्जिदीबद्दल काही जे गैरसमज आहे तिथं काही वेगळंच शिस्त आहे का, असं ते लोकांचा जो गैरसमज आहे तो तुम्ही कृपया दूर करावा. अमीन सर.
आपल्याबरोबर ज्यांनी अ, या ठिकाणी निवडणूक लढवली आणि सगळ्यांचे परिचयाचे आपले अ, सर आहेत. सर, नक्की काय सांगाल बरं, किती लोक आज या ठिकाणी आपल्याला आल्याचे पाहायला मिळालं आणि काय त्यांच्या भावना होत्या?
आज या ठिकाणी संगमनेर शहर मुस्लिम समाजाच्या वतीने अ, मस्जिद परिचयाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता आणि त्याचं ठिकाण या ठिकाणी थोडंसं अ, शांत पाहिजे आणि थोडं ट्रॅफिक अडचण नको, पार्किंगची व्यवस्था म्हणून कुरण रोडला अपनानगरमध्ये मस्जिद बैतुस सलाम ही जागा निवडण्यात आली सगळ्यांच्या एकमताने. आणि या ठिकाणी आम्ही सगळं सर्व मित्रांनी मिळून हा कार्यक्रम आयोजित केला होता. मुस्लिम समाजाचे सर्व तरुण होते, आजी माजी नगरसेवक होते, पदाधिकारी होते, अ, विविध संघटनेमध्ये काम करणारे होते आणि सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रम आयोजित केला. त्यामागचं आमचं उद्दिष्ट होतं या ठिकाणी आणि ते आम्ही पत्रिकेमध्ये लिहिलेले लिहिलेच आहे की आपण ज्यावेळेस अजान होती त्या अजानचा अर्थ काय असतो, त्याच्यानंतर मस्जिदमध्ये येऊन तुम्ही नमाज कशा प्रकारे अ, पढतात, म्हणजे आम्ही त्याला पढतो, जी कृती असते त्याला आम्ही नमाज पढणे म्हणतो.
या पत्रिकेची सोशल मीडियावरती याच्यावरती टीका केली की बाबा हे धर्मांतर करण्याचं एक अ, साधन आहे, त्याला बळी पडू नका असं त्याला बोललं गेलं. त्याकडे तुम्ही नक्की कसं बघता? तुम्ही एक रा- राजकारणी देखील आहात, तुम्ही निवडणूक देखील मागे लढवली होती, चांगली मते देखील मिळाली, मात्र ह्या धर्माच्या नावावरती जे काही लोक पोळी भाजतायत त्यांना नक्की काय सांगा?
हे बघा, संविधानाने मूलभूत अधिकारामध्ये आपल्याला एक अधिकार दिलेला आहे. धर्म, तुम्ही जो धर्म प- मानतात त्या धर्माला तुम्हाला मानण्याचा, त्या धर्माला अपेक्षित असलेलं तुमचं जे धार्मिक कृती आहे त्या करण्याचा, त्या धर्माचा प्रचार प्रसार करण्याचा आणि त्या धर्म- धर्माविषयी लोकांना समजून सांगण्याचा. आता ज्या लोकांनी या पत्रिकेच्या माध्यमातून याची ब- बदनामी करण्याचा प्रयत्न केला, मला त्या लोकांना सांगायचं आहे का बाबा बाबांना तुम्हाला बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून आपल्या महापुरुषांनी आपल्याला अधिकार दिलेला आहे या लोकशाहीमध्ये, तुम्ही तुमचा धर्म लोकांपर्यंत घेऊन जा, तुमच्या धर्मात काय चांगले ते लोकांना दाखवा, समजून सांगा. ज्या पद्धतीने वेगवेगळे राजकीय पक्ष आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आजार होतात, वेगवेगळे दवाखाने आहेत, गुण नाही आला तर माणूस दुसऱ्या दवाखान्यात जातो, त्याचा उपचार करतो. काही लोक असे आहेत का त्यांना या देशात समाधान नाही भेटलं तर परदेशात जातात, देश बदलतात, त्यांच्याकडे खूप मोठी संपत्ती आहे. तसे हे सगळे संविधानाने दिलेले अधिकार आहे. तुम्ही तुमचा धर्म कसा चांगला आहे हे समजून सांगा. अशा कार्यक्रमामध्ये धर्मप्रचार होतील किंवा नाही, हा कार्यक्रम आम्ही बाकायदा उघडपणे ठेवलेला आहे. हा काही लपून छपून नाही का चार भिंतीच्या एखाद्या माणसाला बोलवलं, त्याला अं, धर्म सांगितलं, त्याला काही लाडू गोडी लाव, त्याला काही लालच दिली, अशातला हा प्रकार नाही. हा ओपन कार्यक्रम आहे. पत्रिका सुद्धा जाहीरपणे वाटलेली आहे प्रशासनाला. या ठिकाणी संगमनेरचे आजी माजी आमदार आहेत, त्यांना सुद्धा निमंत्रण दिलेलं आहे.
त्याचप्रमाणे पालकमंत्री जे राधाकृष्ण विखे पाटील आहेत त्यांना निमंत्रण दिलेलं आहे. तर तसेच समाजातील तळागाळातील सर्वसामान्य लोकांना सुद्धा आम्ही या कार्यक्रमाला त्याच मान सन्मानाने बोलवलं ज्या पद्धतीने आम्ही मोठ्या लोकांना बोलवलं. तेवढं उघडपणे हा कार्यक्रम आहे आणि त्यांनी त्या लोकांनी या ठिकाणी यायला पाहिजे होतं किंवा ज्या लोकांनी त्यांचं ऐकलं असेल किंवा त्यांच्या विचारांनी ते प्रभावित झाले असेल त्या सर्वांचं मी म्हणतो दुर्भाग्य आहे की ते या ठिकाणी आले नाही. या ठिकाणी आले असते तर त्यांना खूप चांगला कार्यक्रम या ठिकाणी बघायला मिळाला असते. आणि काय त्यांच्या शंका असतील त्यासाठी आम्ही या ठिकाणी माणसं उपस्थित केले होते. तर तुमच्या मनात काही मुसलमानांविषयी किंवा इस्लामविषयी अजानविषयी काही शंका असतील, मशिदीविषयी काही शंका असतील त्या तुम्ही विचारा. एवढं ओपन व्यासपीठ आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलं होतं, त्याचा या ठिकाणी त्यांनी फायदा करून घेतला पाहिजे होता अशी आमची अपेक्षा होती.
तुम्ही निवडणुकीला सामोरे गेले होते. मी बघतोय दादांच्या डोक्यात टोपी आहे, त्या दादांच्या डोक्यात टोपी, तुमच्या डोक्यात मला टोपी दिसत नाही, काय कारण?
असं काय टोपी आहे बा, टोपी हा काही कंपल्सरी भाग नाही. हे बघा,
म्हणजे मुस्लिम अं, आपले जे सगळे बांधव आहेत त्यांना टोपी ही सक्तीची नाही.
टोपी ही सक्तीची नाहीये, दाढी पण ही सक्तीची नाही, तो पण ती ती ठेवण्याचे मागचे कारण आहेत ते प्रत्येकाला. आता ठीक आहे, माझं माझे व्यक्तिगत संविधानाने पण मला अधिकार दिला, इस्लाममध्ये पण सूट आहे. काही ठिकाणी मुली बुरखा घालतात तर म्हणजे यांना बळजबरी करतात, तो विषय नाही. आता मी दाढी ठेवायला पाहिजे, हा माझा जर मी इस्लामला मानतो ही माझी जबाबदारी, पण मी नाही ठेवत ती माझं माझी चूक आहे किंवा ते माझे व्यक्तिगत भाग आहे. पण बळजबरी मला कोणी म्हणू शकत नाही की तू दाढी नाही ठेवली आणि तुझ्यामुळे असं काय होतं किंवा एखादी मुलीने बुरखा नाही घातला तर तू काच नाही घातला, हा बळजबरी इस्लाममध्ये कोणत्याच प्रकारची नाही. एक गोष्ट समजून घ्या, ह्या ऐच्छिक आहे.
तुम्ही पत्रकार आहेत, तुम्ही आज आले, तुम्हाला असं वाटलं का की बाबा ह्या लोकांनी तुमच्यावरती दबाव टाकला, असं कोणतं चित्र तुम्हाला दिसले?
मुळात अ, साहेबांनी आता जे सांगितलं तर कुठलाही पेहराव करण्याची किंवा कुठल्या टोपी घालण्याची किंवा वेगवेगळ्या पेहराव करण्याची अशी कोणावर सक्ती नाही आहे. हा ज्याच्या त्याच्या मनाचा तो भाग आहे. आणि सांगायचा महत्त्वाचा मुद्दा असा तर कुठलाही धर्म हा जनकल्याणासाठी असतो, तो कसा वापरायचा हा त्या त्या अनुयायांनी ठरवायचा असतो. साधारणतः हिंदू धर्म, मुस्लिम धर्म, ख्रिश्चन धर्म, जगामध्ये जे जे काही धर्म आहेत हे मानवतेच्या कल्याणासाठीच निर्माण झालेले आहेत. परंतु अ, अलीकडच्या काळामध्ये मुस्लिम धर्माविषयी खूपच अपप्रचार झाला गेला. मुस्लिम धर्म म्हणजे जगाचा विध्वंस करणारा, मुस्लिम धर्म म्हणजे अशांतीचं अशांती पसरवणारा, मुस्लिम धर्म म्हणजे हिंसक किंवा अशा वेगवेगळ्या ज्या काही अ, किंवा टेररिझमला प्रोत्साहन देणारा अशा काही मुस्लिम समाजाविषयीच्या ज्या समज गैरसमज झाले आणि त्याच्यातून जो चांगला जो हेतू जो आहे तो काळाच्या पडद्याआड गेला. आजही मुस्लिम समाजामध्ये महमूद पैगंबरांनी या मुस्लिम समाजाची स्थापना केली, परंतु त्यांचा आताच मगाशी अमीन सरांनी जो मुद्दा सांगितला तर तुम्ही जे कमावता त्याच्यातलं साधारणतः अडीच टक्के हे गोरगरिबांना दिलं पाहिजे. अतिशय चांगले मुद्दे आहेत. आणि
काय बरं मुस्लिम धर्म नक्की काय सांगतो?
इस्लाम धर्म जो है।
एक ईश्वर को मानना म्हणजे
सारे संसार का जो निर्माता है उसको मानना। ओके, एक ईश्वर शिक्षा ये है कि सारा संसार का निर्माता एक है, सारी मानव जाति का बनाने वाला एक है, और उसकी उपासना करना उसके बताए हुए माध्यम से, कि उसने उसको उपासना कैसे करना है, ईश्वर के बताए मार्गदर्शन से ईश्वर की उपासना करना मंजिल नमाज है। साल में एक बार उपवास रखना, अपने कमाई में से ढाई परसेंट गोर गरीबों को दान करना और पैसा है तो हज करना, ये पांच पिलर इस्लाम के अनिवार्य है। ओके
सर, आज मस्जिद परिचय जो कार्यक्रम था वो आज यहाँ पर सफल होता हुआ मुझे दिख रहा है, क्या आपका अनुभव रहा?
मस्जिद परिचय है कार्यक्रम, इसकी आवश्यकता इसलिए है कि भारतवर्ष में नहीं पूरे संसार के अंदर इस्लाम को लेकर, अजान को लेकर, मस्जिद को लेकर, कुरान को लेकर, पैगंबर को लेकर, ईश्वर अल्लाह को लेकर बहुत सारी गैर समझ है। अब मस्जिद को लेकर के इतनी ज़्यादा गैर समझ है भारतीय लोगों की कि उनको मस्जिद में बुलाना, बुला करके बताना कि मस्जिद में होता क्या वास्तविकता। अब अजान सुन रहे हैं, आपको अजान का अर्थ नहीं मालूम, अजान अरबी में होती है तो सबसे पहला शब्द अजान के अंदर होता है अल्लाह अकबर। तो अल्लाह ये उस ईश्वर को बोलते हैं जिसको हमारे भारतीय लोग ईश्वर कहते हैं, अरबी में उसको अल्लाह कहते हैं। उसको गॉड भी कहा जा सकता है, उसको प्रभु भी कहा जा सकता है। ये अलग अलग भाषाओं में सत्य मालिक संसार का बनाने वाला मालिक है, उसको संबोधन, उसको अरबी में अल्लाह कहते हैं। और अजान में आप जो अकबर अकबर सुनते हैं, ये अरबी का शब्द है जिसका अर्थ होता है बड़ा, सबसे बड़ा या महान। ये अकबर राजा का नाम इसमें नहीं लिया जाता। तो ऐसे बहुत सारी गैर समझ है कि मस्जिद के अंदर मुसलमान क्या करते हैं, प्रार्थना कैसे की जाती है। हम मुसलमान तो मंदिर में जा सकते हैं, क्या हिंदू मस्जिद में आ सकता है? क्या हिंदू मस्जिद में आ सकता है? बिल्कुल आ सकता है। कोई भी धर्म का इंसान मस्जिद में आ सकता है। ये इस्लाम धर्म की तरफ से कोई रोक नहीं है उसको, सिर्फ हमारे आपके बीच में ये अंतर बढ़ गया है। ये अंतर को कम करने का प्रयास था कि मस्जिद परिचय जो है ये आपसी भाईचारा बढ़ाने का काम है। ये संस्कृति एक दूसरे का आदान प्रदान और गैर समझ को दूर करना, इसके उद्देश्य से, इसके माध्यम से आपसी भाईचारा बढ़ाना है, राष्ट्रीय एकता बढ़ाना है और देश को उन्नति की तरफ ले जाना है। पवित्र कुरान में ईश्वर अल्लाह कहता है कि जिस किसी ने भी किसी व्यक्ति को जो निर्दोष है उसको उसकी जान बचाई, उसने ऐसा कार्य किया जैसे पूरी मानव जाति मर रही थी और उसने बचाया, तो कितना बड़ा पुण्य है। और कोई व्यक्ति ये तो कोई व्यक्ति समझ के चलो कि जान बचाना ये इतना बड़े कार्य है कि पूरी मानव जाति किससे जान बचा ली। मोहम्मद पैगंबर साहब का एक उपदेश आपके सामने रखता हूँ कि पैगंबर साहब ने कहा कि जब रास्ते से चलो तो कोई कांटा या कांच या पत्थर या झाड़ गिर जाए तो उसको साइड में कर दो। ये काहे के लिए है? ये उस व्यक्ति के लिए है जब वो रास्ते से गुजरेगा तो उसको कोई यातना ना हो। अब बताइए, जिस पैगंबर की शिक्षाएं किसी अनजान व्यक्ति को कांटा भी नहीं चुभने देती, वो किसी की हत्या की आदेश दे सकती है।
इसी इसको ही जोड़कर मेरा एक प्रश्न है. अ, अ, कुछ दिन पहले एक हल्ला हुआ, उनको नमाज बोलने को कहा और उनको गोलियां मार दी. उससे बहुत सारा जो है जो आक्रोश बोलते हैं मराठी में, वो मुस्लिम समाज पर अभी चल रहा है. म्हणजे मुस्लिम बांधवांवरती एक शिक्का मारला गेला की हे आतंकवादी आहेत, त्यांनी धर्म विचारून गोळ्या मारल्या त्या ठिकाणी, त्याच्याकडे तुम्ही नक्की कसं बघता?
ये बहुत बड़ा दुखद घटना थी जिसका हमको भी बहुत यातना हुआ. जैसे वो तो जो लोग घूमने गए तो वो निर्दोष थे और मारने वाले ने निर्दोष को मारा, तो उसकी सजा वही है जिसकी हत्या करने पर सजा होती है. ऐसे लोगों को संसार के अंदर बड़ी सी बड़ी सजा देना चाहिए. और हमारे देश ने उस देश पर अटैक करके उनको बताया कि ऐसी गलती और ऐसी बदमाशी बर्दाश्त की नहीं जाएंगी और हम उनके ये एक्शन का स्वागत करते हैं कि आइंदा दोबारा भी कोई घूमने जाए फिरने जाए तो कोई व्यक्ति अगर किसी निर्दोष को मारता है तो उसको बड़ी सी बड़ा सजा देना चाहिए. कोई व्यक्ति अगर दुष्कर्म करता है तो उसका दुष्कर्म उसके धर्म से जोड़ा नहीं जा सकता.
ये कुरान कुरान के खिलाफ है.
ये कुरान के सौ टक्के खिलाफ है, तो हम किसी को यातना दे ही नहीं सकते. कुरान की शिक्षाएं जो है ये संसार में चलते फिरते लोगों मानव जाति के लिए भलाई के लिए. आप कुरान पढ़ेंगे तो आपको ये लगेगा कि जगह जगह ईश्वर कह रहे हैं कि लोगों की सहायता करो, लोगों की मदद करो. आप कुरान के अंदर ज़कात की व्यवस्था को देखो, आप देखेंगे कुरान के अंदर न्याय व्यवस्था को देखो, आप समानता को देखो, आप बंधुत्व को देखो, भाईचारे को देखो. पवित्र कुरान कहता है कि सारी मानव जाति एक ही माता पिता की संतान है. अब सारी मानव जात मेरी भाई है. अगर मैंने हिंदू को मेरा भाई नहीं माना तो मैं मुसलमान नहीं, अगर मैंने बौद्ध भाई को मेरा भाई नहीं माना तो मैं मुसलमान नहीं, अगर मैंने क्रिश्चियन को अपना भाई नहीं माना तो मैं मुसलमान नहीं, अगर मैंने ब्राह्मण को मेरा भाई नहीं माना तो मैं मुसलमान नहीं, और मैंने यहूदी को अपना भाई नहीं माना तो मैं मुसलमान नहीं. तो ईश्वर कह रहा है कि हमने एक स्त्री पुरुष से सारी मानव जाति को पैदा किया और हमारा तुम्हारा निर्माता एक ही है. ये बात जो है हमको सबको आपस में जोड़ती है, तो वो बात करें ना जो हमको आपस में जोड़ती है, ठीक है ना. ये दृष्टिकोण अगर निर्माण होगा पूरे संसार के अंदर कि हमारे पहले माता पिता एक ही थे और आपका हमारा रक्त का नाता है, तो बताओ उससे भाईचारा भाईचारा बढ़ेगा क्या कम होगा? निश्चित ही भाई भाईचारा बढ़ेगा. और सारी मानव जाति ये सोचेंगे हमारा निर्माता प्रभु एक ही है, तो इससे भी भाईचारा बढ़ेगा.
ज्यावेळेस जहीर खान सिक्सर चौकार मारतो तो आम्हाला आपलासा वाटतो. ज्यावेळेस अब्दुल कलाम या देशासाठी त्यांचं योगदान देतात, परमाणु संपन्न आपल्या भारताला ते बनवतात, त्यावेळेस ते आम्हाला चांगले वाटतात. मात्र एखाद्या मुस्लिम आम्हाला आपलासा वाटत नाही, त्याबद्दल नक्की काय सांगाल?
काय झालं का, आपला देश स्वतंत्र झाल्यापासून आपण बघितलं असेल तर इतिहासाच्या माध्यमातून या ठिकाणी मुस्लिमांची छवी बिघडवण्याचं काम सुरुवातीपासूनच झालं.
उनके अभी तक एक सौ नब्बे मंदिर में कार्यक्रम हो गए. यहाँ के जो महाराज अन्ना मौर्य जी, उनकी प्रोत्साहन हमारे इश्तियाक भाई करते हैं. मंदिर में हम बहुत शौक से जाते हैं, हमारा बहुत सम्मान होता है, इसके अंदर कोई गलत बात नहीं है. सिर्फ बात गलत ये है कि हम मुसलमान हमारे हिंदू भाई को मस्जिद में नहीं बुलाते, उसका प्रयास कर रहे हैं.
अभी अभी सब लोग बोले कि क्या मस्जिद में जाकर मुलाकात ले रहे हैं, आप एक बार जय श्री राम बोल के दिखाइए, आप एक बार जय श्री राम बोल के दिखाइए.
हाँ? देखिए, रामचंद्र जी रामचंद्र जी जो थे ये सीता मैया के पति थे और दशरथ के बेटे थे. ईश्वर का परिचय मैं आपको देता हूँ. ईश्वर का परिचय पवित्र कुरान में अल्लाह ने दिया कि कुल हो अल्लाह अहद, कहो कि वो ईश्वर अकेला है. मतलब संसार में कोई पुरुष को आप ईश्वर कहेंगे तो पुरुष अनेक है, स्त्री अनेक है. अल्लाह समद, प्रत्येक जन खाए बगैर जीवित नहीं रह सकता, प्रत्येक जीव जीवित खाए बगैर जीवित नहीं रह सकता. लेकिन अल्लाह ईश्वर जो है उसको ना खाने की जरूरत है ना पीने की जरूरत है, ना कभी वो सोता है, ना कभी उसको मौत आती है. लम यलिद वलम यूलद, ना उसके कोई माता पिता है, ना उसकी कोई संतान है. वलम यकुल लहू कुफुवन अहद, उसके समक्ष उसके जैसा कोई नहीं है. एकम ब्रह्मम द्वितीय नस्ते नैना नस्ते किंचन, वो ब्रह्म एक ही है, द्वितीय नस्ते दूसरा नहीं है, नैना नस्ते किंचन कर्ण मात्र नहीं है, न तस्य प्रतिमा अस्ति, उसकी कोई प्रतिमा नहीं है. ये ईश्वर का परिचय है. हमारे रामचंद्र जी हमारे भी आदर है, हम भी उनके जय जयकार करते हैं. वो हमारे देश के राजा गुजरे हैं, हमारे सीता मैया के वो पति है. जय श्री राम.
आप एक बार वंदे मातरम भी बोल के दिखाइए.
हाँ? वंदे मातरम नहीं बोल सकते. हम एक ईश्वर की पूजा करते हैं, हम धरती को धरती की पूजा नहीं करते हैं. वंदे मातरम का मतलब ये होता है कि हम धरती की पूजा करते हैं. हम सच्चे मालिक एक के सिवा किसी की पूजा नहीं करते, क्योंकि मैं ये पसंद करता हूँ कि मेरी पत्नी किसी और के साथ संबंध न बनाए. मैं ये पसंद करता हूँ कि मेरी बीवी मेरे सिवा किसी और को न देखे. वो प्रभु ईश्वर अल्लाह भी चाहता है कि सारा संसार तेरे लिए, नाते को बनाए तेरे लिए, वर्षा बरसाई तेरे लिए, जमीन से अन्न उगाया तेरे लिए, सारा जहां तेरे लिए और तू अकेला मेरे लिए. ये शरीर का सबसे श्रेष्ठ भाग जो है, सब सृष्टि की सबसे श्रेष्ठ के सिवा किसी और के सामने ना झुके. इसलिए हम ये दिल से भी नहीं मानते कि कोई पूजा के लायक है और किसी के सामने नतमस्तक भी नहीं करते. जो तुम्हारा हमारा सबका एक है, जिसने सबको बनाया, सिर्फ अधिकार है उसी का है. धन्यवाद.
नवले साहेब, नवले साहेब,
नहीं, आपने जय श्री राम बोला, ये बहुत अच्छी बात है. हमारे भी जो हिंदू भाई बहन है उनको भी इससे बहुत प्रेरणा मिलेगी.
प्रेरणा.
रामचंद्र जी उनके नाम का दुरुपयोग करते हैं, उनका नाम लेकर लोगों को मारते हैं. ये आदर्श है हमारे, हमारे आदर्श है ना रामचंद्र जी. उनका नाम लेके किसी को मारना चाहिए? कितनी लिंचिंग हो गई, कितने माओ के बेटे उजड़ गए ना हमारे रामचंद्र जी का नाम लेकर. पवित्र नाम को पवित्र रखे. प्लीज.
नवले साहेब, नवले साहेब, तुमचा प्रश्न पूर्ण करा.
फिर नवले के पास आने चाहूंगा. सर, जर आपल्याला हा जातीवाद संपवायचा असेल तर आपल्याला आपल्या घरापासून सुरुवात करावी लागेल आणि आपल्याला आपलं संगमनेरपासून सुरुवात करावी लागेल. काय वाटतं, संगमनेरमध्ये देखील मोठा जातीवाद सुरू आहे, हे मान्यच प्रेक्षकांना आपल्याला देखील हे मान्य करावं लागेल. खूप मोठ्या प्रमाणात जातीवाद आहे, नक्की काय सांग?
मी ब- आदेश भाऊ, आपला पहिले मी मनापासून आभार व्यक्त करतो शौकत भाईंचे. आपण या मस्जिदमध्ये येऊन या सर्व जी प्रक्रिया आहे न्यूजची आपण ती पूर्ण केली. सगळ्यांना मनसोक्त प्रश्न विचारले आणि तुम्ही सुद्धा सर्वांनी अतिशय प्रामाणिकपणे आपल्या भावना व्यक्त केल्या, त्याबद्दल मी आपल्या दोघांचे न्यूजचे आभार मानतो. आपण जो विषय म्हणला जातीवादचा, आता ॲक्च्युली काय आहे का तुम्ही बघितलं असेल ज्या पद्धतीने राजकीय लोक आहेत त्यांना आता वाटलं का जे सत्तेत जाण्याचा मार्ग त्यांना आज सोपा वाटतो सध्या जातीवाद, आणि तो चालू आहे. ज्यावेळेस त्यांना वाटेल का आता नवीन पर्याय निर्माण होईल त्यावेळेस ते सगळे सेक्युलर होतील आणि ती भाषा बोलतील. त्याच्यामुळे आता हा राजकीय लोकांचा हा विषय आहे जातीवाद, सर्वसामान्य लोकांचा नाही आहे. खूप विष कालवण्याचा प्रयत्न केला तरी पण मी माझा अनुभव बघतोय मी का मला कुठं असं स्थानिक खालच्या लेवलला कुठे जातीवाद असा जे पाय आढळला नाही. लोक एकमेकांना सोडायला तयार नाही, एकमेकांच्यावर विश्वास आहे, एकमेकांसोबत हिंदू मुस्लिम पार्टनरशिपमध्ये बिझनेस करतात, चांगले व्यवसाय करतात, एकमेकांशिवाय त्यांना पर्याय नाही. तर या सगळ्या गोष्टी स्थानिक पातळीवर आपण अनुभवतो. त्याच्यामुळे जातीवाद हा फक्त राजकारणी आणि सोशल मीडियापुरता मर्यादित राहिलेला आहे. खालच्या पातळीवर सर्व लोक एकमेकांना घेऊन चालतात असं मला दिसून येतं.
न
हाँ, मेरे ये आपको आखिरी सवाल है, क्या आप उनको कहेंगे?
देखिए, हमारा देश जो है विविधता का है, यहाँ पर अनेकता में एकता है। सदियों से हम प्रेम से रह रहे हैं, कुछ वर्षों से हमारी एकता को नजर लगी और नजर लगी धर्म के कारण। तो मेरे तमाम भारतवासियों से विनती है कि संसार के सभी ग्रंथों को आप पढ़िए, किसी को देख करके किसी के धर्म को जज मत कीजिए।
बिल्कुल,
और पवित्र कुरान सारे ग्रंथों का अंतिम वर्जन है, ईश्वर की तरफ से अंतिम मार्गदर्शन है और प्रत्येक मानव के लिए पत्र है. अभी हमने इसका अनुवाद मराठी में, हिंदी में, हर भाषा में कर दिया. आप जाओ मुसलमान के पास जाओ, इमाम के पास जाओ कि मेरा कुरान मेरे को दो, आप उसको पढ़ो और आप खुद निर्णय लो इसके अंदर क्या गलत है.
मतलब जिसको चाहिए, जो धर्म का चाहिए, जो भाषा में चाहिए, उसने जाने का और वो मांगने का.
मैं इसलिए कुरान का बोल रहा हूँ, देखो मेरे पास उर्दू में गीता है, मैं मुस्लिम समाज को देता हूँ, पढ़ो, क्योंकि हमको ये बात मालूम है कि प्रत्येक ग्रंथ के अंदर ईश्वर ने एक ईश्वरवाद को मिटने नहीं दिया.
पढ़ो, बिल्कुल.
बहुत से ग्रंथों के अंदर मोहम्मद पैगंबर साहब की भविष्यवाणी उपलब्ध है. तो आप मराठी भाषा के अंदर एक बार जीवन में कुरान को जरूर पढ़ो. ये तुम्हारे हमारे मालिक की तरफ से मार्गदर्शन है अंतिम. उसने हमको क्यों बनाया, सत्य मालिक कौन है, कौन से कर्मों से वो प्रसन्न होता है, कौन से कर्मों से वो नाराज होता है, और मरने के बाद के अनंत काल के जीवन में क्या होने वाला है, पल पल की खबर उसमें है. ये जितना मुसलमान का है उतना तुम्हारा भी है, जितना ईश्वर हमसे संबोधित है उतना आपसे भी है. क्योंकि जीवन आज है, कल नहीं. तो मरने के बाद का जीवन जो सफल होगा वो ईश्वर की आज्ञा पालन से ही होगा. जितने महान पुरुष है ये मार्गदाता है, ये हमको मोक्ष नहीं दे सकते. मोक्ष प्राप्ति के लिए हमको सत्य मालिक से संपर्क करना ही पड़ेगा, उसको पहचानना ही पड़ेगा. और उसको पहचानने के लिए आप सब ग्रंथ को पढ़ो, साथ में आप कुरान को भी जरूर पढ़ो.
तर मी लहानपणी अनेक पुस्तकं वाचले किंवा पुस्तकं वाचताना किंवा शाळेत शिकताना हिंद असा मुस्लिम समाजाविरोधात काहीतरी आहे किंवा मुस्लिम धर्म इतका वाईट आहे असं लहानपणी माझ्यावर बिंबवलं गेलं किंवा ते मला असं वाटलं काहीतरी आपण कशाला याच्यात जन्माला. तर महत्त्वाचा मुद्दा त्यांच्या याच्यात इतका आहे का साधारणतः राजकीय कार्यकर्त्यांनी सोयीस्करपणे त्यांचं राजकारणाची पोळी भाजण्यासाठी तो केलेला प्रोपगंडा आहे.
हम्म.
छत्रपती शिवाजी महाराज हे जगामध्ये त्यांची युद्धनीती असेल किंवा त्यांचा राज्यकारभार हा आदर्श ठरला, परंतु भारतात मात्र छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम विरोधी अशी जी प्रतिमा राज्यकर्त्यांनी निर्माण केली आणि त्यातूनही मुस्लिम समाजाला मुख्य प्रवाहामध्ये येण्यासाठी बऱ्यापैकी अडथळे तयार झाले किंवा चुकीच्या टीकेला सामोरं जावं लागलं. हा एक खूप म्हणजे शोकांतिकाच आहे त्याच्यामध्ये आणि अतिशय पोटतिडकीनं त्यांनी तो प्रश्न मांडला. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे का जगामध्ये भारत हा असा एकमेव देश आहे तिथं अखंडता आहे, एकता आहे, विविधता मी एकता आहे आणि जगात भारता इतका सुरक्षित देश कुठलाही नाही, भारता इतका पवित्र देश कुठलाही नाही. प्रत्येकाला प्रत्येक धर्माचा या ठिकाणी स्वातंत्र्य आहे पालन करण्याचं आणि प्रत्येकजण सुरक्षित जीवन जगू शकतो, आनंदानं जीवन जगू शकतो आणि कोणालाही कुठलीही सक्ती नाही. परंतु जगाची परिस्थिती बघता अतिशय वाईट परिस्थिती आहे. मानव जीवन, मानवता शिल्लक राहिलेली नाही, विध्वंस आणि क्षणात काय होईल याची शाश्वती नाही. परंतु भारत हा जगामध्ये असा देश आहे का त्याच्याकडे सर्व गुणसंपन्नता आहे, सुरक्षितता आहे आणि माणूस म्हणून या मा-, मानव म्हणून या ठिकाणी तो चांगल्या प्रकारे जगू शकतो. म्हणून आपण भारतात जन्माला आलो, आपण भारतीय मुस्लिम आहोत याचा अभिमान हा प्रत्येक मुसलमानाला असला पाहिजे. कारण आपण जेव्हा टी व्ही बघतो, हे बघतो, तर बाहेरच्या देशांमध्ये काय चाललं आपल्याला माहिती आहे. त्या मानानं आपण भाग्यवान आहोत का आपण ह्या भारताचे सच्चे मुसलमान आहोत, हा प्रत्येकाला अभिमान असला पाहिजे.
नक्कीच आहेच.
आणि राज्यकर्त्यांनी जी प्रतिमा चुकीची निर्माण केली तर त्यातला आपण उत्तर आपल्या चांगल्या कामातून दिलं पाहिजे, आदर्शवत याच्यातून दिलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज असतील, बादशाह अकबर असतील, जे जे काही अब्दुल कलाम असतील, ज्यांनी ज्यांनी चांगलं काम केलं त्यांच्या कामावर किंवा त्यांना आदर्श मानून आपण त्या पद्धतीचं काम कसं करू, मुस्लिम समाज जास्तीत जास्त शिक्षण कसं घेईल, विज्ञानवादी दृष्टिकोन कसा बाळगेल, स्वच्छतेचं कसं महत्त्व देईल आणि एकमेकानं स-, स-, सर्व मिळून आनंदानं कसे राहतील, एकत्र कसे राहू आणि स-, शांततेत जीवन कसं जगता येईल. कुठलाही शस्त्र, कुठलाही अस्त्र तुम्हाला शांततेनं जगू देत नाही. शांततेनं, शांतता न जगायचं असेल तर आपसातलं प्रेमच तुम्हाला शांततेत जगू शकतं, सुरक्षित जगू शकतं. अस्त्रानं आणि शस्त्रानं जग-, जीवन जगता येत नाही, तर प्रेमानं जीवन जगता येतं. असाही संदेश मोहम्मद पैगंबरांनी किंवा मुस्लिम धर्मानं पण दिलेला आहे. त्याही धर्माचा आपण सखोल त्या शिकवणीचा आपण अभ्यास केला पाहिजे आणि सर्व बांधूंना, सर्व जाती धर्माच्या लोकांना आपण बरोबर घेऊन या उज्ज्वल भारतासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. आणि आपण ह्या भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेड आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, अब्दुल कलाम असतील, या लोकांना, यांना, या महापुरुषांना लोकांना वेळही ठरवलं होतं. परंतु ज्याला काम करायचं त्याला वेळ घ्यावं लागतं आणि चांगल्या कामाला टीका होते, त्या टीकेला कधी घाबरायचं नसतं. आपला हेतू चांगला आहे. तर मी या निमित्ताने एवढंच सांगू इच्छेल का आज हा जो प्रयत्न केला हा अतिशय स्तुत्य आहे, अतिशय चांगला आहे आणि मुस्लिम धर्माविषयीचे जे काही समज गैरसमज होते यातून नक्कीच त्याचं निराकरण होऊन मुस्लिम धर्मातील सर्व बंधूंनी एक चांगल्या पद्धतीचा पायंडा या निमित्तानं पाहिलेला आहे. त्याबद्दल मी सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो. मी थांबतो.
मुलाखतीच्या समारोपाकडे येऊया. शेवटचा प्रश्न घेऊया. संगमनेरमध्ये वगैरे कुठे दिसले?
आता तो विषय आपला राजकीय विषय होतोय, त्याबद्दल बोलणं आजचा विषय नाही आहे.
नक्कीच.
तसं काही इथं दिसलेलं नाही आहे आणि तसं काही प्रकार होत नाही आहे संगमनेरच्या बाबतीत तरी मी सांगतो, कारण मी मशिदीपासून घर आणि माझं दुकान अगदी दहा वीस फुटावर असतं. आपल्याकडे तर असा कार्यक्रम झालेला नाही. कुठं झाला असेल तर झाला असेल, पण इथं नाही. तर याचा समारोप करताना मी एकच म्हणतो, अमीन सरांनी अतिशय चांगली माहिती दिली.
आता आमचे मित्र अजित भाईंनी सुद्धा हा कार्यक्रम अतिशय चांगला घडवून आणला. पत्रकार शौकत भाईंनी सुद्धा या बाबतीत अतिशय चांगला लीड घेतला. असे सर्व समाजातले सर्व धर्म समभाव मानणारे सेक्युलर यांनी हा प्रयत्न नक्की करायला पाहिजे. आणि ही मी तर म्हणतो ही खरी सुरुवात संगमनेरपासून व्हायला पाहिजे. तर आम्ही जेव्हा म्हणतो सौ शेरी एक संगमनेरी, म्हणजे आमच्या संगमनेरच्या बाबतीत म्हटलं गेलेल्या इतिहासापासून आमचा मनुष्य हा सगळ्या शहरातल्या माणसांपेक्षा हुशार असतो, बुद्धिवंत असतो आणि चांगल्या पद्धतीने स्वतःचं मत मांडू शकतो, म्हणजे तो त्याला कोणी विरोध करू शकत नाही.
क्या बात.
तर अशा ह्या संगमनेरमध्ये आपण हा कार्यक्रम चालू केला. मी माझ्या ग्रुपच्या माध्यमातून ह्या गोष्टीला भरपूर हे देईल. राहिला विषय तर हे जे हिंदू मुसलमान जातीवाद प्रकार आहे हा ब्रिटिशांनी जाता जाता करून गेलेला कार्यक्रम आहे.
नक्कीच.
फोडा आणि तोडा या प्रकारे करून त्यांनी राज्यकारभार केला, तेच आपल्या राज्यकर्त्यांनी अवलंबलं आणि त्याच्यावर राज्यकारभार करून आता हे करू राहिले.
<laughs>
हे जातीयवाद हा फक्त राज्यकर्त्यांनी त्यांचे मतं मिळवण्यासाठी, सत्ता मिळवण्यासाठी केलेला हा फक्त हा फंडा आहे. आणि ते लोक यांच्या समाजातल्या काही लोकांना, काही हिंदू समाजातल्या लोकांना हाताशी धरून या लोकांना भडकवतात, मतं मिळवतात, सत्ता स्थापन करतात, पण गोरगरीब लोकांना हे कळत नाही. हे दुर्दैव आहे, हे दूर व्हावं. आता हे दूर होतंय. प्रत्येक समाजात, मुस्लिम समाजात जो काही शिक्षणाचा अभाव आहे तो आता दूर होतोय. त्यांच्यात पण बरेच वकील, इंजिनियर, डॉक्टर सर्व ठिकाणी जाऊ राहिले आणि सत्यशोधक समाज म्हणून एक काही कन्सेप्ट पण तयार होते. या सर्वांचं मी स्वागत करतो आणि अतिशय चांगला कार्यक्रम झालेला आहे. त्या कार्यक्रमाला माझ्या शुभेच्छा राहतील आणि माझ्यातर्फे, आमच्या संगमनेरवासियातर्फे या आजच्या व्हिडिओला मी जास्तीत जास्त कायम कायम प्रसारित करीन आणि संगमनेरच्या पासून सुरुवात करून सगळीकडे पोहोचवण्याचं काम मी प्रयत्न करेन. धन्यवाद.
नक्कीच आपण जर बघितलं तर प्रेक्षकांनो, एखादा मुस्लिम बांधवाला समोर आणला आणि एखादा हिंदू बांधव जर समोर आणला आणि त्या दोघांच्याही जर हाताला जर दाबलं तर येणार रक्त सारखंच आहे. त्याचा कलर जो आहे तो लालच निघेल. आपण सर्वांनी या चर्चेत आपण सहभागी झाले. अजितजी वोरा असतील, गवळे सर असतील, मोदी सर असतील, आम्ही सर सॉरी आपल्या संजय संजय सर असतील, मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो. आपण या चर्चेत सहभागी झाला. सर्वांना मी या ठिकाणी जाता जाता सलाम अलैकुम करतो, राम राम करतो आणि आपल्या सगळ्यांचा या ठिकाणी निरोप घेतो. कॅमेरावरती आहे शौकत पठाण आणि मी आदेश वाकळे, महाराष्ट्र.